नमस्कार मित्रांनो, God is everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत भगवान शंकरांची 12 ज्योतिर्लिंगे स्तोत्र व माहिती. तर चला मग सुरू करू. पहिले आहेत सोमनाथ. सोरटी सोमनाथ प्रख्यात असलेले हे मंदिर पुराणप्रसिद्ध आहे. हे मंदिर सौराष्ट्रातील जुनागड जिल्ह्यात समुद्रकाठी वेरावळ बंदरापासून प्रभासपट्टण 5-6 किलोमीटर अंतर आहे. त्या प्रभासपट्टणाला सोमनाथाचे मंदिर आहे. क्षय नाहीसा होण्याकरता सोमाने स्थापलेले अर्थातच चंद्राने स्थापलेले हे ज्योतिर्लिंग सोमनाथ या नावाने प्रसिद्ध झाले. चंद्राला या ठिकाणी पुनः प्रभा प्राप्त झाली म्हणून या ठिकाणाला प्रभासपट्टण असे नाव दिले गेले. दुसरे आहेत मल्लिकार्जुन. हे ठिकाण आंध्र प्रदेशातील कर्नूल जिल्ह्यात नंदीकोटकुल तालुक्यात आहे. रागावून गेलेल्या कुमार कार्तिकेयाला भेटण्यासाठी पार्वती अर्थातच मल्लिका व अर्जुन म्हणजेच शंकर तेथे आले. त्यावरून मल्लिकार्जुन असे नाव या ज्योतिर्लिंगाला प्राप्त झाले. या श्रीशैल्य पर्वताला शृंगेरी शृंग श्रीपर्वत अशी नावे असून याच्या पलीकडे काही अंतरावर पाताळगंगा आहे. या पवित्र तीर्थकुंडात लाखो शिवभक्तांना स्नान करून श्री शैल्य मल्लिकार्जुन या दिव्य ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेण्यात धन्यता वाटते. तिसरे आहेत महाकालेश्वर. हे स्थान मध्य प्रदेशातील क्षिप्रा नदीच्या काठी पुराणप्रसिद्ध असणारी उज्जैनी या नगरामध्ये ज्योतिर्लिंगाचे 2 मंदिरे आहेत. याचे वर्णन महाभारत, स्कंदपुराण, मत्स्यपुराण इत्यादी ग्रंथांमध्ये केलेले आहे. हे प्राचीन मंदिर देवाचा शिल्पकार विश्वकर्मा याने रचले आहे अशी आख्यायिका आहे. तसेच हे स्थान मोक्षदायिका सप्तपुऱ्यांपैकी एक असून आणखी शिवलिंगे, अष्टभैरव, नवग्रह, शेकडो देवतांची मंदिरे तेथे आहेत.
असे असून हजारो भाविक पवित्र अशा क्षिप्रा नदीत स्नान करून या प्रसिद्ध ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेतात. चौथे आहेत ओंकार किंवा अमलेश्वर. मध्य प्रदेशात विंध्याचलाच्या परिसरात नर्मदा नदीच्या दुभंग झालेल्या बेटावर म्हणजेच टेकडीवर दक्षिण उत्तर तीरावर ओंकारेश्वर व अमलेश्वर असे दोन मंदिरे आहेत. मांधात राजाने येथे शंकराची आराधना केली म्हणून त्या क्षेत्राला ओंकार मांधाता असे नाव आहे. या ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगाच्या पिंडीभोवती साळुंकेत खोलगट जागेत नर्मदेचे पाणी सतत वाहत असते. तेथेच गौरी सोमनाथ व भैरवशिला ही स्थाने असून या प्रवाहाला व बेटाला ओम असा आकार प्राप्त झालेला आहे. तेव्हा नर्मदा परिक्रमा करणारे विशेष ओंकाराला प्रदक्षिणा घालण्यात व तेथील ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेण्यात पावन होऊन धन्यता मानतात. पाचवे आहेत परळीचा वैद्यनाथ. मराठवाड्यातील बीड जिल्ह्यात अंबेजोगाईपासून अवघ्या 13 किलोमीटर अंतरावर परळी हे गाव वसलेले आहे. गावाच्या बाहेर डोंगराच्या एका टेकडीच्या उतारावर ब्रह्मा, वेणू आणि सरस्वती या तीन नद्या आहेत. वैजनाथ या नावाने प्रख्यात असे हे ज्योतिर्लिंगाचे प्रसिद्ध स्थान आहे. या ठिकाणी कुष्ठरोगापासून मुक्त होण्यासाठी पुष्कळ रोगी तेथे येतात. अहिल्याबाई होळकरांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला आहे. तेथेच जगमित्र नागा यांची समाधी, मार्कंडेय तीर्थ, हरिहर तीर्थ व गोपीनाथ इत्यादी यांचे मंदिर आहेत. या वैजनाथाला अमृतेश्वर व धन्वंतरी असेही नाव आहे. तसेच वैजनाथाच्या दर्शनासाठी लोक खूप आनंदाने येतात. सहावे आहेत भीमाशंकर. हे स्थान पुणे जिल्ह्यात आंबेगाव तालुक्यात असून खेड जुन्नरहून थेट भीमाशंकराच्या मंदिरापाशी रस्ता जातो. भीमाशंकर हे स्थान उंच डोंगरावर आहे. या डोंगर फाट्याला भवनगिरी, रथाचल आणि भीमाशंकराचे डोंगर अशी नावे आहेत. भीमाने राक्षसाचा वध केला म्हणून भीमाशंकर नाव प्रसिद्ध झाले.
तेथील दाट अरण्यात वाघ, जंगली स्वापदे आहेत. तसेच वनौषधी येथे भरपूर मिळते. शिवरात्रीला तेथे यात्रा भरते. त्यावेळी मात्र हा भाग फुलून दिसतो. इतर वेळीही भक्तजन दर्शनासाठी येतात आणि जातात. येथे भीमा नदीचे उगम स्थान असून भगवान शंकराच्या 12 ज्योतिर्लिंगापैकी भीमाशंकर या नावाने प्रसिद्ध झाले आहे. सातवे आहे रामेश्वर. दक्षिण भारतात तमिळनाडू राज्यात समुद्रतीर्थ आणि श्री शंकराचे ज्योतिर्लिंग क्षेत्र म्हणून प्रसिद्ध आहे. हे तीर्थ या वालुकामय बेटावर श्रीरामाने रामेश्वर हे वालुकालिंग स्थापन केले अशा स्कंदपुराण, शिवपुराण इत्यादी ग्रंथामध्ये या मुख्य कथेला जोडून अनेक कथा प्रसिद्ध आहेत. चार धामांपैकी हे एक प्रमुख धाम आहे. येथील मंदिर संपूर्ण पाषाणाचे भव्य असे बांधलेले असून आवारात अनेक तीर्थकुंड आहेत. प्रमुख गाभाऱ्यात रामेश्वर आणि विश्वनाथ अशी दोन लिंगे असून महाशिवरात्रीला येथे फार मोठा उत्सव असतो. अनेक भाविक भक्त या पवित्र स्थानाचे दर्शन घेतात. मात्र येथे गाभाऱ्यात दर्शनासाठी प्रवेश नसतो. आठवे आहेत औंढ्या नागनाथ अर्थातच नागेश्वर. औंढ्या नागनाथ हे भगवान शंकराचे ज्योतिर्लिंग मराठवाड्यातील परभणी जिल्ह्यात असून तो सर्व परिसर डोंगर टेकड्यांनी वेढलेला आहे. रमणीय असून वनश्रींनी संपन्न असा आहे. हे मंदिर पांडवकालीन दगडी बांधणीचे भव्य असे आहे. असे असून शिल्पसौंदर्याचा एक उत्तम नमुना आहे. मंदिराभोवती भक्कम तट असून आत प्रशस्त ओवऱ्या आहेत. मात्र नागेश्वराची मुख्य पिंड खोल गाभाऱ्यात असून लहानशा दरवाजाने आत उतरावे लागते. तसेच नागनाथ मंदिराभोवती अनेक देवदेवतांच्या मूर्ती, प्राणी, सैन्यकथा यांच्या दगडी कोरीव मूर्ती आहेत. या सर्व शिलाखंडाचे दर्शन घेऊन मन खूप आनंदी होते.
या मंदिरासमोर नंदी नाही, मात्र मुख्य मंदिराच्या मागील बाजूस नंदिकेश्वराचे मंदिर आहे. भगवान शंकराने येथे दारुका राक्षसीचा वध केला म्हणून या परिसराला दारुकावन असे म्हणतात. पाताळातून नागराज वर आले व ज्योतिर्लिंगाची पूजा केली, त्यावरून याला नागेश्वर म्हणजेच नागनाथ असे नावे पडली. गोमती द्वारकेपासून जवळ द्वारकेला जाणाऱ्या रस्त्यावर जे शिवलिंग स्थान आहे ते हेच ज्योतिर्लिंग आहे असे बऱ्याच लोकांचे म्हणणे आहे. परंतु औंढ्या नागनाथ हेच नागेश ज्योतिर्लिंग आहेत असे दक्षिणेतील लोकांचे म्हणणे आहे. म्हणून शिवभक्त चिकित्सा न करता दोन्ही शिवलिंगाचे श्रद्धापूर्वक दर्शन घेऊन पावन होण्याचा प्रयत्न करतात. नववे आहेत काशी विश्वेश्वर. उत्तर प्रदेशात वाराणसी किंवा काशी हे अत्यंत पुरातन गंगेच्या तीरावर वसलेले नगर आहे. तेथील काशी विश्वेश्वर हे स्थान प्रसिद्धच आहे. या काशी क्षेत्रात लाखो भाविक भक्त आपले अनेक धार्मिक विधी करण्यासाठी तेथे येतात, गंगा स्नान करतात आणि विश्वेश्वराचे दर्शन घेऊन कृतकृत्य होतात. तसेच येथील अनेक प्रेक्षणीय घाट, मंदिरे, तपोवन ही स्थळे पाहून हर्षभरित होतात. हे काशी क्षेत्र ज्योतिर्लिंगाखेरीज मोक्षदायिका सप्तपुरीमध्ये काशीपुरीला वेगळेच महत्त्व आहे. येथील गंगोदक म्हणजे भूलोकीचे अमृत असून काशी क्षेत्री मृत्यू म्हणजे मुक्ती अर्थातच मोक्ष मानले जाते. या क्षेत्री अनेक देवदेवतांचे मंदिरे दर्शनीय व प्रेक्षणीय ठिकाणे आहेत. दहावे आहेत त्र्यंबकेश्वर. त्र्यंबकेश्वर हे पवित्र स्थान महाराष्ट्रात नाशिकपासून 35 किलोमीटर अंतरावर ब्रह्मगिरीच्या पायथ्याशी हेमाडपंथी पद्धतीने बांधलेले पुरातन शिवमंदिर आहे की जे त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग या नावाने प्रसिद्ध आहे. येथील शिवलिंगावर शंकराची साळुंखा अर्थातच पिंड नाही. त्या जागी एक उखळासारखा खड्डा आहे व त्यात अंगुठ्या एवढे तीन लिंगे आहेत. ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांची ती तीन लिंगे पुरातन असून त्या शिवलिंगावर एका कपारीतून सतत पाणी झिरपत असते.
गोहत्येचे पाप क्षालनासाठी तेथे गौतम ऋषींनी घोर तपश्चर्या करून भगवान शंकरांना प्रसन्न केले होते व गौतमासाठी आणलेली गौतमी गंगा त्या ब्रह्मगिरीवर उगम पावली असा पुरातन उल्लेख आहे. येथे ब्रह्मगिरीच्या पायथ्याशी खाली कुशावर्ता महातीर्थ कुंड आहे. त्यात गंगा प्रकट झाली असून दर 12 वर्षांनी येथे सिंहस्थ पर्वणी येते. त्यावेळी प्रचंड यात्रा भरते. लाखो लोक कुशावर्ता तीर्थात स्नान करून पावन होतात. तेथेच जवळ श्री निवृत्तीनाथ महाराज यांची समाधी आहे. डोंगर कपारीला गोरक्ष गुंफा असून याच गोरक्ष गुंफेत गहिनीनाथांनी निवृत्तीनाथांना नाथपंथाची दीक्षा दिली होती. तसेच या ब्रह्मगिरी पर्वताला भाविक भक्त पुण्यसंपादनासाठी प्रदक्षिणा घालतात. प्रदक्षिणा मार्गात रामतीर्थ, प्रयागतीर्थ, नृसिंहतीर्थ इत्यादी अनेक पवित्र ठिकाणे आहेत. 11वे आहे केदारेश्वर. केदारेश्वर हे हिमालयातील प्रख्यात ज्योतिर्लिंग आहे. हे हरिद्वार व ऋषिकेशपासून 240 ते 225 किलोमीटर अंतरावर आहे. या ज्योतिर्लिंगाचे दर्शन फक्त 6च महिने घेता येते, कारण कार्तिक ते चैत्र या महिन्यांच्या दरम्यान केदारनाथ बर्फाच्छादित असल्यामुळे ते मंदिर बंद असते. वैशाखात बर्फ वितळल्यावर पुनः केदारनाथाचे दर्शन खुले होते. ते आश्विन महिन्यापर्यंत चालू असते. या ज्योतिर्लिंगाच्या दर्शनासाठी हरिद्वार किंवा ऋषिकेश येथून बसने किंवा प्रायव्हेट गाड्याने जाता येते. त्यातील काही मार्ग पायी चालावा लागतो. हिमालयातील हा मार्ग अतिशय खडतर म्हणजेच अवघड आहे. तरी पण श्रद्धेने हजारो भाविक भक्त या पवित्र अशा ज्योतिर्लिंगाच्या दर्शनासाठी येत असतात. 12वे आणि शेवटचे आहेत घृष्णेश्वर. हे 12वे ज्योतिर्लिंग महाराष्ट्रात औरंगाबाद येथून पश्चिमेस सुमारे 30 ते 35 किलोमीटर वेरूळ गावाजवळ हे पवित्र दिव्य घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग आहे. या मंदिराचे बांधकाम अत्यंत मजबूत व खूप सुंदर आहे. त्यावर दशावतार व अनेक देवतांच्या सुरेख अशा मूर्ती कोरलेल्या आहेत.
येथील शिवलिंग पूर्वाभिमुख असून सभामंडपात भव्य नंदिकेश्वर आहे. येथे गाभाऱ्यात दर्शनासाठी अंगावरील कपडे काढून जावे लागते. तसेच तेथे शिवरात्री, प्रदोष, श्रावण सोमवार अशा पर्वकाळाच्या वेळी खूप मोठी यात्रा भरते. एरवीही अनेक भाविक भक्त या प्रेक्षणीय ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेण्यासाठी येतच असतात. अशी ही भगवान शंकरांची 12 ज्योतिर्लिंगे आहेत. धन्यवाद.